नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हिरव्या मुगाची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही याला उसळही म्हणू शकता. घाई गडबडीत किंवा मुलांचा डबा असू द्या किंवा ऑफिसचा डबा असू द्या, अशा पद्धतीने तुम्ही उसळ बनवून द्या किंवा धपाटी थालीपीठ जर बनवले तर त्याबरोबर खाण्यासाठी अशा पद्धतीने मुगाची उसळ नक्की करा, खूप छान चवीला लागते. हिरव्या मुगाची उसळ बनवण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता साहित्य काय काय घेतलेलं आहे. एक वाटी मूग घेतलेले आहेत, हे भिजवलेले मूग आहेत. गरम पाण्यामध्ये सहा ते सात तास हे मूग भिजत घातलेले, मूग छान असे भिजलेले आहेत. कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि आपण लसूण थोडासा बारीक ठेचून घेतलेला आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली. कढई छान अशी गरम झाल्यानंतर दोन चमचे त्यामध्ये तेल घातलं. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर फोडणीमध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा, त्यामुळे त्याचं खमंग अशी टेस्ट त्या भाजीला लागते. लसूण हलकासा ब्राऊन झाल्यानंतर दोन कांदे कट करून घेतलेले आहेत, ते तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मूग, मटकी किंवा कोणत्याही कडधान्याच्या उसळी बनवत असताना त्यामध्ये कांदा जास्त वापरायचा. सुकी भाजी आपण बनवतो कडधान्यांची, त्यावेळी कांदा जास्त वापरायचा, भाज्या छान लागतात. दोन कांदे त्यामध्ये कट करून घातले, ते छान असे हलकेसे ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घ्यायचे आहे. नेहमी कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा, त्यामुळे बनवलेल्या भाज्या चवीला छान लागतात. एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो आता आपल्याला त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक चमचा धनेपूड घातली आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. मसाला परतून घेत असताना थोडासा कोरडा वाटत होता म्हणून साधारणतः दोन चमचे त्यामध्ये पाणी घातलं. कोरडा मसाला असल्यामुळे करपण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं त्यामध्ये पाणी घालायचं आणि मसाला छान असा परतून घ्यायचा. वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. भिजवून घेतलेले मूग त्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. सकाळी घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर तुम्ही कुकरलाही हे मूग शिजवून घेऊ शकता, परंतु भिजवलेले मूग शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि कुकरला जर हे शिजवायचे असतील, कुकरला याची एकच शिट्टी करून घ्यायची. जास्त जर तुम्ही शिजवले तर ते जास्त शिजणार, म्हणून एका शिट्टीत ते कुकरमध्ये शिजतात. परंतु भिजवून घेतलेले मूग आहेत आणि ते पटकन शिजतात. साधारणतः तीन ते चार मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. त्यामुळे मी मूग शिजवून घेतलेले नाहीत. छान असे या फोडणीमध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
त्यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे. साधारणतः मी अर्धा ग्लास त्यामध्ये पाणी घालायचं आहे. भाजी सुकी बनवायची होती म्हणजेच आपल्याला उसळ बनवायची होती, म्हणजे जास्त पाणी घालायची गरज नाही. अर्धा ग्लास पाण्यामध्ये ही भाजी छान अशी शिजते. भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि मंद गॅसवरती छान अशी शिजू दिलेली आहे. थोडंसं भाजलेल्या शेंगदाण्याचं त्यामध्ये कूट घातलं आणि झाकण ठेवून थोड्या वेळासाठी शिजू दिली. थोडंसं मी परतून घेतलं, पुन्हा झाकण ठेवलं, आणखी मंद गॅसवरती थोड्या वेळासाठी शिजू दिली. भाजी जोपर्यंत कोरडी होत नव्हती तोपर्यंत छान अशी शिजू दिली. तुम्ही इथे पाहू शकता भाजी छान अशी शिजलेली आहे. थोडंसं परतून घेतलेलं आहे आणि भाजी छान अशी शिजलेली आहे. आता वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही यामध्ये कसुरी मेथी घालू शकता. कसुरी मेथीचा स्वाद ही भाज्यांमध्ये छान लागतो. परंतु मी यामध्ये स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आणि थोडंसं परतून घेतलं. भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी तुम्ही अशीच रसदार भाजी खाऊ शकता, परंतु टिफिनमध्ये द्यायची होती म्हणून मी थोडा वेळ आणखी भाजी शिजू दिली आणि भाजी छान अशी सुकी झाल्यानंतर गॅस बंद केला. ऑफिसचा डबा असो किंवा स्कूलचा डबा असो, ही हिरव्या मुगाची उसळ चवीला अप्रतिम लागते. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.